भारतीय जनता पक्षाचे सोलापूर प्रथम खासदार स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांच्या अकराव्या स्मृतिदिनानिमित्त माजी केंद्रीय गृहमंत्री तथा सोलापूरचे सुपुत्र सुशीलकुमार शिंदे यांनी शनिवारी दुपारी भवानीपेठ येथील ललितराज या निवासस्थानी भेट देऊन स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांच्या प्रतिमेसमोर पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. भारतीय जनता पक्षाचे सोलापूर प्रथम खासदार स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांच्या स्मृतिदिनाची माहिती मिळाल्यानं ते आपल्या काही समर्थकांसह माजी नगरसेवक नागेश वल्याळ यांच्या घोंगडे वस्ती येथील ललितराज निवासस्थानी भेट दिली. यावेळी माजी नगरसेवक तथा बी आर एस पक्षाचे सोलापूर समन्वयक नागेश वल्याळ यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी त्यांनी वल्याळ यांच्या प्रतिमेसमोर अभिवादन केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले, लिंगराज वल्याळ हे संसदेतील माझे जुने स्नेही आहेत. ते हयात असताना त्यांच्याशी अनेकदा संपर्कात होतो. शहरात आहे म्हणून खास करून त्यांना अभिवादन करण्यासाठी आलो, असं ते म्हणाले.
नाही, घरी बसलीचा प्रश्न नाही, हा भावनेचा प्रश्न आहे. वल्याळ हे माझे पार्लमेंटमध्येही सहकारी होते, महाराष्ट्रातही सहकारी होते आणि आज त्यांची, मी पूर्वीही आलो होतो त्यांना भेटायला, पण आज त्यांची पुण्यतिथी आहे आणि मी इथं सोलापुरात आहे, त्यामुळे मी माझी श्रद्धा अर्पण करायला आलो. राजकारण नाही, मला कल्पना नाही, मी चौकशी करतो.
यावेळी भारतीय जनता पक्षातील भाजपाचे कार्यकर्ते व बी आर एस पक्षातील नेत्यांनी स्वर्गीय लिंगराज वल्याळ यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. ओम चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं नादबिन्दुकलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. मंगलं गुरुदेवाय महनीय गुणात्मने सर्वलोकशरण्याय साधुरूपाय मंगलम. मंगलं श्री कुरुक्षेत्र शौर्याय पार्थसारथी रूपाय गीताचार्याय मंगलं. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी गौरी नारायण श्री नमः. विष्णु पंचायत देवताभ्यो नमः, पितृदेवताभ्यो नमः. दिव्य कर्पूर मंगल नीराजन.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.